पट्ट्या कसं काढतो तसंच ह्याला काढायचं आहे, तसं आखून घ्यायचं. हे 2 इंच 1 इंच,
गेली.
नाहीतर ह्याला सरळ जरी घेतलं तरी चालतंय. नाहीतर ह्याला तुम्ही थोडं खाली पण घ्यायचं आहे, 3 इंच सोडलं ना त्याच्या खाली पण घ्यायचं 2-3 इंच, जर शिवता आलं नाही तर. हे झालं समोर पाठीमागचं, समोरचं. आता पाठीमागचं किती आहे शोल्डर? 4 इंच आहे. शोल्डर 4 आहे. याला बरोबर इथं अर्धा इंच घ्यायचं इकडं साईडला, याला असं गोल आकार द्यायचा छोटासा, समजलं? एवढाच अर्धाच कंपल्सरी, मोठं छोटं बारीक काही असेल. यस, शिवून घेतो शोल्डर जोडून, तेव्हा इथून गळा मोजायचा, इथून ह्या कोपऱ्यातून पूर्ण गोल राऊंड इथपर्यंत मोजायचा आणि तेवढाच काढायचा कॅनव्हास. मशीनवर दाखवते चला.
मॅडम तसंच बसलंय डोक्यात. अयो मॅडम, तू काय
खराब चालू.
आता बघा अशा गळपट्ट्या त्याला जसं जोडलो का तशा जोडायच्या बघा.
कोई
तुम्ही घेता इकडे एक्स्ट्रा घ्या बरं, अर्धा तास तिकडे खा, अर्धा अर्धा तास म्हणते, अर्धा इंच.
कमून वाढ.
आम्ही ना ध्यान देतो.
अर्धा
कॉलेज.
ही बाजू पॅक करायची.
ते रस्ता.
नको ताई, चौकोनी करा. हे असं प्लस हे.
जेवण करून चपात्या अजून एवढं मोठं सामान न्यायचं घालून आई बाजू.
पण तुमच्यासारख्या मोठ्यांना बटन लावायचं, बटनासाठी मोठं घ्यायचं हे असं हुकासाठी. तुमच्या जर शिवायचं म्हणलं का असं मोठा कपडा घ्यायचा, कुठल्याही साईडला असं ठेवून शिलाई मारायची. किती ठेवायचं तेवढं, 1 इंच ठेवता का अर्धा इंच, 2 इंच ते, हा छातीवर डिपेंड येते. समजायला का सान्या तुला? कधी शिवायला बसायचं म्हणलं कीच बोंब आहे. हां, हुकाचे घरं करायला दुसरा बघू पाठीमागचा. आता शोल्डर घ्यायचं जोडून एकमेकावर ठेवून. हा, अर्धा इंच. आवाज बंद करा, आवाज बंद, नंतर बोला.
आयशा भाभी जरा ऐसा ऐसा सर को यार आते हैं ऐसा देखने को सर को जरा.
हे पाठीमागचं काय घ्यायचं?
हाँ, सर को ऐसा रुको, सर को माँ उधर इनको देखना नहीं कहते उन्होंने सर को का नहीं उनको सर को है सानू सर को उधर है.
हां,
नहीं ना, आज मूडच नहीं ना सही बसत किसका.
समजले? आता कॉलर घ्यायचंय. इथून कॉलर असतो, इथून 1 ते 1.5 इंच आपण जिथं गोलाकार देतो का गळ्याला खाली, तेवढी साईज सोडून इथून टेप बघू,
कॅनव्हस आणि पट्टीला मारायची का त्याला मॅडम?
इथून आहे का, हे असं मोजून घ्यायचं याला पूर्ण ठेवून. किती आले? 12.
जाओ खड़ी
तर 12.5 घ्यायचं, अर्धा इंच एक्स्ट्रा.
जा लिख देते.
13 घेतलं. आधीच हा तुटला, कोणा फुटला?
आई नहीं गया
हम्म. हे बंद बाजूला थोडासा गोल आकार द्यायचा ह्याला, जास्त नाही, नॉर्मल असे.
अर्धा इंच होत.
हो का? लय बी दिलं तर टोकं निघते, तर जास्त युनिफॉर्मचे असते तसे होते, तर लय दिलं तर. आता हे ठेवायचं असं, ह्याच्यावर अर्धा इंच कपडा चढवायचा असं, शिलाई टाकून घ्यायची. कुठला ठेवलाय मी? कोना ठेवला. हे कोना ह्या बाजूना, कमीच्या बाजूना जास्त जी कोपरा ठेवला त्या कोपऱ्याला दिसतंय सगळ्यांना? तुम्हाला दिसले ताई?
केला
लहानांना मोठ्यांना सेम असंच आहे, काही वेगळा फरक नाही याच्यात. आता याला उचलायचं आणि असं ठेवायचं. समजायला का नाही? काय का लुजरचीच आहे, पायाच्या बॉटमची आहे ना. बघा असं शिलाई टाकून घ्यायचं.
अब मेरी नाक जब खुजाने.
बोलो नहीं देते उनके बच्चे देते. देखो सब्जी, ये तो कौन सा है डब्बा कुछ का है वो.
उन्होंने खाकर बोलते हैं.
ये तो बहुत सताना है आप.
नहीं, उन्होंने खाकर बोलते हैं, तुम्हारे मशीन खराब हो गई, पैसे तो लेने का लेते हैं.
सगळ्यांच्याच मशीन एकदाच आजारी पडल्या का म्हणायचं आमच्या सगळ्यांच्या.
डबल काटे की कैसी मशीन चलती मेरी.
थंडीमुळे सगळ्याला ताप आल्या मॅडम.
हे बघा, असं पलटावायचं ना आणि अर्धा इंच मध्ये टाकायचं आपल्याला फोल्ड करून. मग कपडा एवढा माझ्या हिशोबाने काही म्हणा मला तुम्ही कुणी, बरोबर आहे. ते दुसऱ्या बॅचला तर समजलंच नसेल. कुठे गेला आयुष्यात?
मला समजलं पण.
हं?
समजलं. आधी फोल्ड करून लावून मग पलटी करायची मग पुन्हा.
वो नहीं, और एक नाम है.
ये लो.
क्या इधर आहे?
इधर है.
बघा, असं एक शिलाई मारून घ्यायची परत हा, मध्ये दुमडून त्याला अर्धा इंच.
रिकॉर्ड ये चालू है.
मॅडमला काय हे सेंटर काढायचं, ह्या दोन्हीचं सेंटर हे आहे, हं? इथं असं दुमडून. अवघड आहे. मला लय आवडते कॉलरचं, काहीच आवडत नाही बाबा ब्लाऊज वगैरे. एवढं फास्ट होते काही लय फास्ट. त्या शिलाई मारायची. बरं, कॉलर किती इंचाचं घ्यायचं का मग विचारलंच नव्हतं मी.
दोन.
1.5 2.
किती घ्यायच्या?
1.5ची, 2.
एकची घेतली तर लय छोटी होती ना. 1.5 किंवा 2 इंचाची. हे दुमडायचं असं. इथं हुकं लावणे.
हाँ, ये ना
समजलं का?
4 दिन ही होना.
किती रुपये?
का गेलं डोक्याच्या वरी?
नाही.
नहीं आया.
समजलं?
मैं ऐसे नहीं बटा ये नीचे का नीचे छोड़ती हूँ, फिर इसे उल्टा के ऊपर को घड़ी डाल के
असं होय, आम्ही असं बसवतो. म्हणजे असं बसवलं ना, असं जसं मी आता इथं खाली टाकून बसवलंय का, तर ह्याला टाईट बसते.
ये बराबर है एकदम एक्यूरेट है.
सगळ्यांना
हो.
सरस्वती ताई मागून येऊन समजलं? आयशा ताई तुम्हाला इकडं मेन इकडं ह्या ताईंना समजलं का?
नाही, आयशाला नाही. नाही नाही, आयशा ताईला नाही.
आयशा त्याला बसत नाही डोक्यात. तुला ग ताई?
आम्ही शिवलंच नाही आता.